400 आहे. ही पहा, एवढा मस्त कलर आला, मला तर खूप जास्त आवडली. आणि संक्रांतीमध्ये काळा कलर, व्हाईट काळा एकदम भारी दिसतो. आणि हा एक आहे, हा थोडासा वेगळा कलर आहे. म्हटलं याच्यामध्ये 15 ते 16 कलर्स होते यामध्ये. आणि ही पण मला 450च्या आसपास पडली. खूपच भारी, याच्यावरती काम पण खूप छान केलेलं आहे आणि डिझाईन वगैरे सगळं मस्त आले. आणि सर्वात लास्टला जी साडी आली ती माझी सगळ्यात जास्त फेवरेट कलर आला आहे. म्हणजे मी या अगोदर मला हा कलर आवडत नव्हता, मला जास्त करून डार्क कलरच आवडतात, रेड कलर वगैरे, पण यावेळेस मी थोडासा वेगळा कलर निवडला आहे. सणावाराचे दिवस असले की खूप टेन्शन येऊन जातं की साडी कोणती निवडायची. आपल्याकडे खूप साऱ्या साड्या असतात, तरी पण आपलं असतं कोणती घालू. जेव्हा एक दोन असतात तेव्हा एवढा विचार करत नाहीत, पण भरपूर साड्या असतील त्यावेळेस खूप विचार येतो. आणि प्रत्येक वेळेस असं राहतं की ही घातली मी या अगोदर एखाद्या सणाला किंवा भरपूर जणींनी ही माझ्याकडे पाहिली तर आता ही साडी रिटर्न नको किंवा आता नवीन घेऊयात तर मग कशी घ्यायची, कलर कोणते घ्यायचे, पुन्हा बजेट फ्रेंडली घ्यायची का थोडीशी बजेट हाय करून घ्यायची. खूप सारे टेन्शन प्रत्येक लेडीजला पडतात. तर हाय, मी मनीषा, तुम्हासाठी घेऊन आले मी एक छान अशा साड्यांचा नवीन कलेक्शन, जो आता संक्रांतीसाठी तुम्ही वापरू शकतात. आणि खूप छान अशा आहेत, बजेट फ्रेंडली आहेत आणि खूप जास्त रेंजच्या नाही आहेत. मी थोड्याशा बजेट फ्रेंडली काढल्यात, पण त्या लुक खूप छान देतील, आपला रॉयल लुक असल्यासारखा. कलर तर एवढे भारी आणलेत, खूपच मस्त. चला तर मग तुम्हाला दाखवते मी काय आणले ते. तर ह्या इथे मी 4 साड्या घेतल्यात ज्या खूप भारी कलरमध्ये घेतल्यात आणि ह्या संक्रांतीसाठी स्पेशल मी कलर मागवलेत. आता कलर यामध्ये सगळे वेगवेगळे आहेत, तर चला फटाफट मी तुम्हाला कलर्स दाखवते. ही ब्लॅक कलरची साडी आहे. तर संक्रांतीमध्ये खूप जास्त आपण ब्लॅक वापरतो आणि ब्लॅक कलर एव्हरी आपण एरवी वापरत नाहीत, पण संक्रांतीमध्ये ब्लॅक कलर वापरू शकतो. त्यामुळे एवढी अशी सुंदर आणि मस्त साडी अशी आली आणि किंमत पण ह्याची 450 आहे. ही पहा, एवढा मस्त कलर आला, मला तर खूप जास्त आवडली. आणि संक्रांतीमध्ये काळा कलर, व्हाईट काळा एकदम भारी दिसतो. ज्याचा स्किन टोन थोडासा व्हाईट आहे, घेवा कलर आहे, त्यांना खूप मस्त दिसणार आहे. आणि याच्यामध्ये हे पाहू शकतात की असे ब्रॉकेटमध्ये मोर बनवलेले आहेत. मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. ही पहा, फुल साडी अशी आहे. खालच्या साईडला पण सेम अशीच लेस दिलेली आहे, त्यामध्ये असे मोर आहेत छोटे छोटे. आणि हिचा हा पदर आहे, एवढा सुंदर आलाय.
आणि हा हिचा असा पदर आलेला आहे पूर्ण, हे पहा असा. आणि पूर्ण साडीमध्ये हे असे फ्लावर्स आले. साडीतला ब्लाऊज पीस जो आहे तो कॉन्ट्रास्टमध्ये आलेला आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा खूप छान आहे. ब्लॅकमध्ये हा गोल्डन खूप सुंदर दिसतो, पाहू शकतात. इथे तुम्हाला दिसत असेल ब्लॅक आणि गोल्डन दोघांचं कॉम्बिनेशन कसं दिसतंय ते. आणि हे पाहू शकतात पूर्ण साडीमध्ये फुलबुट्टी आहे, हे पहा. आणि हिचा पदर असा आला, खूप सुंदर अशी दिसते ही. तर हिचा फायनल लुक मी इकडे माझा फोटो किंवा व्हिडिओ लावेल आणि या साईडला साडीचा कलर फोटो खूप सुंदर असं दिसणार आहे आणि बजेट फ्रेंडली आहे, तर तुम्ही ही साडी घेऊ शकतात. पहा खूप सुंदर असं दिसते. चला आता नेक्स्ट साडी बघूयात. पण त्या अगोदर या आधी ना मी एक ड्रेस कलेक्शनचं एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला एवढा छान मैत्रिणींनी प्रतिसाद दिला की खूप साऱ्या जणींनी ते बाय केले आणि मला एवढं आवडलं की सगळ्यांनी विश्वास ठेवून ते बाय केले. आणि तुमचे कसे प्रोडक्ट्स आले ते कमेंटमध्ये सांगायला विसरून जाऊ नका. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला नाही किंवा ड्रेस वगैरे कुर्ती घ्यायची त्यांनी तो व्हिडिओ पहा. मी साईडला त्याचा थंबनेल वगैरे लावून देते किंवा कमेंटमध्ये लिंक देते, तुम्हाला आपल्या चॅनलवरती लगेच भेटून जाईल. आता नेक्स्ट साडी, हिचा पण कलर खूप छान आहे, ब्लॅक कलर आहे हिचा, म्हणून मग मी दुसरी कलरमध्ये आता सगळे कलर वेगवेगळे मागवले. जी ब्लॅक दाखवली तिच्यामध्ये खूप सारे कलर्स आलेले आहेत आणि हा एक आहे, हा थोडासा वेगळा कलर आहे. म्हटलं याच्यामध्ये 15 ते 16 कलर्स होते यामध्ये आणि ही पण मला 450च्या आसपास पडली. हे पाहू शकतात, ही साऊथ इंडियन टाईपमध्ये आहे, खूप मस्त आहे. पूर्ण अशी प्लेन आहे, म्हटलं वर्क वगैरे थोडंसं कमी असलेलं किंवा मध्ये डिझाईन वगैरे नको तर ही घेतली. तर ही अशा प्रकारे आहे. तिचं ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्टमध्ये आलेलं आहे, हे पाहू शकता. ब्लाऊज पीस असं आले आणि पूर्ण हा हिच्यामध्ये ब्लाऊज पीस असं कट करून आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कट करायची गरज नाही. आणि हिचा पदर असा आहे, पदर थोडीशी लाइनिंगमध्ये आहे आणि पूर्ण जी साडी आहे ती अशी प्लेन आहे.
ही पण खूप सुंदर वाटणार आहे आणि हिचं पण ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आलेला आहे, त्यामुळे अजून छान वाटणार आहे. आता जेव्हा मी वेअर करेल तेव्हा साईडला एक साईडला मी याचा पूर्ण फोटो पाठवेल आणि एका साईडला कितीची रेंज आहे त्याचा फोटो पण पाठवेल. पण 450च्या जवळपास मला ही पण भेटली आणि हिचा कलर खूप सुंदर आहे, जो असा जास्त करून कोणाकडे कलर नसतो. हा मोरपंखी पण नाही, स्काय ब्लू पण नाही आणि सी ब्लू पण नाही. हिचा कलर थोडासा डिफरंट आलाय, पण खूप छान आहे. आणि ही आहे चौथी साडी. ही थोडीशी मी चॉकलेटी कलरमध्ये अशी मागवली होती, पण ही सगळ्यात मस्त आली. हिचं सूत तर एकदम भारी आहे, एकदम सगळ्या साड्या सॉफ्ट आहेत. हे पाहू शकता, एवढा सुंदर कलर आणि हिचं चॉकलेटी कलर आहे आणि खाली सिल्वर बॉर्डर आहे, सिल्वर बुट्ट्या आहेत. पूर्ण साडीमध्ये ह्या अशा बुट्ट्या आहेत. एवढी सुंदर दिसणार आहे का नाही ज्यांनी कोणी घेतली. आणि हे पहा, पूर्ण साडीमध्ये असं आहे. आता इथे थोडासा रेड कलर दिसतोय, पण थोडासा रेड कलर नाहीये, थोडासा चॉकलेटी जांभळा मॅजेंटा कलर कोणता म्हणतात आता मला पण नक्की माहिती नाही, पण मी साईडला याचा फोटो वगैरे लावून देईल. पण खूप सुंदर आली. आणि हे पदर आहे जो तिचा असा आहे. अरे वा, एवढी भारी साडी आली. वाव, आपल्या बायकांचं साडी प्रेम खूप जास्त राहतं. पदराला पहा, अशी डिझाईन आली, नथ पॅटर्न मध्ये आहे आणि पूर्ण साडीमध्ये अशा बुट्ट्या आहेत. ही तर मी माझ्याकडे ठेवून घेईल कारण खूप सुंदर आहे. हे पहा, एवढ्या मस्त डिझाईन्समध्ये आलेली ना, खूपच भारी. याच्यावरती काम पण खूप छान केलेलं आहे आणि डिझाईन वगैरे सगळं मस्त आलंय. एकदम प्रॉपर अशी ही साडी आपण लग्न वगैरे मध्ये सुद्धा घालू शकतो, अशा पॅटर्नमध्ये आली. ही साडी तुम्ही लग्नात वगैरे सगळ्या ठिकाणी घालू शकतात. एकदम सिंपल आहे, छोटीशी पूजा वगैरे असेल त्यासाठी सुद्धा घालू शकतात. मस्त एकदम पॅटर्न आले. आणि याचं सिल्वर कलरचं जे बॉर्डर आहे आणि मध्ये जे छोटे छोटे पोलका डॉट्स आहेत त्यामुळे ही साडी अजून सुंदर दिसते. तर अशी एक साडी तुमच्याकडे असायलाच पाहिजे. आणि हिची रेंज पण सगळ्या मला 500च्या मध्ये पडल्यात. ही पण 350 काय 450 काहीतरी याच रेंजमधले आहे. मी साईडला फोटोसुद्धा लावेल हिचा.
चला आता लास्ट साडी, आणि सर्वात लास्टला जी साडी आली ती माझी सगळ्यात जास्त फेवरेट कलर आला आहे. म्हणजे मी या अगोदर मला हा कलर आवडत नव्हता, मला जास्त करून डार्क कलरच आवडतात, रेड कलर वगैरे, पण यावेळेस मी थोडासा वेगळा कलर निवडला आहे. हा थोडासा जांभळा कलर आहे. आता इथे ना तुम्हाला हा थोडासा चॉकलेटी दिसतोय, पण हा प्रॉपर जांभळा कलर आहे. आणि उघडून पाहूयात कशी आली. मी जेव्हा आले होते प्रोडक्ट्स तेव्हा सगळ्या अशा ओपन करून नाहीत पाहिल्या, फक्त मी कट करून व्यवस्थित आहेत का नाहीत एवढ्याच पाहिल्या आणि ओपनसुद्धा केल्या नाहीत. आणि ही इतकी सॉफ्ट आली, एवढी छोटीशी घडी आली हिची, खूपच मस्त आहे. याच्यामध्ये बुट्टासुद्धा खूप छान छान अशा आल्या, हे पाहू शकतात. आणि हिची नक्की ती माहेश्वरी पैठणी साड्या आल्यात पहा, ते तशी पूर्ण तिचाच लुक आहे हा, फक्त बजेट फ्रेंडली आहे. प्रॉपर जशा माहेश्वरी साड्या आहेत ना तशीच आहे ही, ट्रान्सपरंट वगैरे. हिचं ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्टमध्ये आले. हे पहा, ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन आहे, कॉन्ट्रास्टमध्ये. ब्लाऊज पीसाला थोडीशी इथं नक्की दिली लावण्यासाठी स्लीव्जला वगैरे. आणि पूर्ण साडी जी आहे ती अशी भरलेली आली. आणि हिची नक्की पण एवढी छोटीशी एवढी सुंदर डिझाईन आली, घातल्याच्या नंतर तरी ही नाही अंगावरती नसल्यासारखीच वाटणार आहे, एवढी नाजूक नाजूक अशी साडी आली. आणि हा तिचा पदर आहे, पदर पण खूप छान असा आला. मी साईडला हिचा पण फोटो टाकेल, ही पण खूप सुंदर अशी दिसणार आहे. चला हिचा पण कलर मी हिचे पण फोटो साईडला टाकते. आणि ही पण मला 400-450च्या रेंजमध्ये आले. खूप मस्त आहेत चारही साड्यांचे कलर्स वगैरे एकदम भारी आहेत. तुम्हाला ह्या घ्यायच्या असतील तर व्हिडिओच्या खाली आपल्या पूर्ण साड्यांच्या लिंक्स वगैरे मी देईल आणि तुम्ही तिथे जाऊन बाय करू शकतात. आता साड्या घेताना खूप विचार करून घेतो आपण. मी पण ह्या मागवताना खूप सारे ह्या साड्यांचे रेफरन्स मला दिसत होते, पण त्यांचे बायर्स जे होते त्यांनी खाली डिटेल्समध्ये व्यवस्थित टाकलं नव्हतं, कोणाचा कपडा खराब आहे, कोणाचं काही खराब आहे किंवा कोणी रिटर्न गेले नाहीत, तर तुम्हाला पण टेन्शन येऊ शकतो. त्यामुळे मी सगळ्या व्यवस्थित डिटेल्स वगैरे काढून ह्या घेतल्यात. त्यामुळे तुम्ही ह्या साड्या घेताना खाली दिलेल्या ज्या लिंक आहेत त्यावरती क्लिक करूनच साड्या घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येणार नाही, इझिली रिटर्न होईल, तुमचे पैसे पण भेटून जातील आणि साड्या खराब येणार नाहीत. खराब क्वालिटी आली तर आपण बाय लगेचच रिटर्न करू शकतो. पण काही वेळेस जे रिटेलर्स आहेत ते घेत नाहीत, त्यामुळे मग आपल्याला खूप प्रॉब्लेम येऊन जातो की खराब साडी आपल्याकडे नको राहायला. त्यामुळे मग मी लिंक व्यवस्थित शोधून तुम्हाला देते, तर तुम्ही नक्की चेकआउट करा आणि खरेदी करा. या संक्रांतीला यामधली कोणती ना कोणती एक साडी तरी तुम्ही बाय करा. चला तर मग आजचा व्हिडिओ माझा इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात एका छानशा व्हिडिओमध्ये आणि हां, तो व्हिडिओ फक्त छोट्या मुलींसाठी असेल. बाय.